ताज्या घडामोडींसाठी पहा फक्त Maharashtra 18 News bulletin.
आरती संग्रहाचं प्रकाशन संस्थेचे अध्यक्ष निलेश सोनावणे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी तळोजा विभागीय अध्यक्ष कल्पेश कांबळे, सरचिटणीस कुवर पाटील, पत्रकार शंकर वायदंडे, लालचंद यादव, दीपाली पारसकर, रुपेश भोपी, सतीश पाटील, मयूर गायकवाड, दीपक भोपी, अतुल दवणे, कैलास वाघ, मुकेश गायकवाड आदी जण उपस्थित होते. जागृती फाउंडेशनच्या वतीने विविध सामाजिक उपक्रम वर्षभर राबवले जातात. दिवाळीमध्ये उटणे वाटप तसेच संस्थेच्या वतीनं कला, क्रीडा, सामाजिक, सांस्कृतिक, आरोग्य अशा विविध क्षेत्रात संस्थेचं काम सुरू असतं. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील गणेश भक्तांना विनामूल्य असा आरती संग्रह घरपोच मिळणार असल्याचं यावेळी जागृती फाउंडेशनचे अध्यक्ष निलेश सोनावणे यांनी सांगितलं आहे.
करत असतात. जागृती फाउंडेशनचे तळोजा विभागीय अध्यक्ष कल्पेश कांबळे असू देत, सरचिटणीस आमचे कुवर पाटील असू देत किंवा आमचे संदेश पाटील उपाध्यक्ष आहेत, प्रितेश भोईर आहेत, नीरज सिंग आहेत, असे विविध पदाधिकारी जे आहेत ते सातत्याने रायगड जिल्ह्यातील किंवा त्या त्या भागातील समस्या ह्या सोडवण्यासाठी आणत असतात आणि त्या समस्या आम्ही शासन दरबारी त्याचा पाठपुरावा घेऊन सोडवत असतो. यासह अनेक ग्रामीण भागांमध्ये विविध कार्यक्रम घेत असताना त्याच्यामध्ये आम्ही त्या निमित्ताने आरती संग्रहाचे वाटप गेले अनेक वर्ष आम्ही करत असतो. हा गणेशोत्सव सर्वांना सुखकर्ता दुःखहर्ता अशा या गणेशाच्या माध्यमातून अतिशय आनंदाने शांततेत पार पडावा त्याकरिता मी जागृती फाउंडेशनच्या वतीने आपणा सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि आमच्या जागृती फाउंडेशनच्या आरती संग्रहाचं प्रकाशन आज झाले असे मी जाहीर करतो. धन्यवाद.